बाबासाहेबांचं नाव घेतलं गेलं, त्यांचा आशीर्वाद आजही जवळ बाळगून आहे. व्यवसायातलं अ आ ई अ ब क ड ज्यांच्याकडे शिकलो तो जैन सर इथे बसले. काल मी सरांना फोन केला, म्हटलं सर तुम्हाला डायसवर बसवणे मला काय म्हणतात त्याला मेंटल प्रेशर देण्यासारखं आहे. मी जेव्हा शिक्षण घेत होतो वकिलीचं तेव्हा मूट कोर्ट वगैरे हे इतकं सगळं नवीन होतं आणि मूट कोर्टमध्ये भाग घ्यायची संधी मिळाली, करायचं काय? तेव्हा जैन सरांनी अक्षरशः बोट धरून कोर्ट मूट कोर्ट याची संकल्पना समजावून सांगितली आणि जे काय परफॉर्म करायचं ते औरंगाबादला जाऊन परफॉर्म करून मेडल वगैरे घेतलं. असे शिक्षक काय एक तारेवरची कसरत असा हा विषय आहे, समान नागरी कायदा.
साऊंड बंद तो तिकडचा समोरचा.
घटनेमध्ये तीन लिस्ट आहेत, युनियन लिस्ट, स्टेट लिस्ट आणि कॉन्करंट लिस्ट, ज्याला समवर्ती लिस्ट असं म्हणतात.
तो साऊंड चालू कर. तो साऊंड चालू कर, बंद कर.
तर युनियन लिस्ट म्हणजे जे कायदे पार्लमेंट करू शकतं, स्टेट लिस्ट जे कायदे स्टेट लेजिस्लेचर करू शकतं, आणि समवर्ती किंवा कॉन्करंट लिस्ट म्हणजे जे जे विषय त्याच्यामध्ये लिहिलेले आहेत त्या विषयासंबंधी कायदे करण्याची क्षमता ही मध्यवर्ती कायदेमंडळ आणि राज्य विधिमंडळ या दोघांना असते. मला संयोजकांनी मराठीत बोलायला सांगितलं. मी 2 दिवस विषयापेक्षा मराठीचा सराव करतोय, पण मूळचा पत्ता शनिवारपेठ पुणे असल्यामुळे आणि प्रबोधिनीचा कार्यकर्ता असल्यामुळे मराठी बोलता येत नाही असं मान्य करायची तयारी नव्हती. 2 दिवस मराठीचा अभ्यास केला. मधून मधून ते एक पु ल देशपांडेंचा विनोद आहे की काही वर्ष परदेशात राहिल्यानंतर मराठी माणूस म्हणतो की मला मराठी वर्ड्स रिमेंबर करायला जरा डिफिकल्ट जातं. तर अशा प्रकारचं माझं ते काय जे बोलणं होणार आहे ते तुम्ही सुज्ञ आहात, तेवढं सांभाळून घ्या आणि तेवढी क्षमा करा. तर 3 लिस्ट घटनेला, युनियन, स्टेट अँड कॉन्करंट.
युनिफॉर्म सिव्हिल कोड ह्या शब्दांनी ज्या विषयांची व्याप्ती होते, जे विषय कव्हर होतात, ते आपल्याला समवर्ती किंवा कॉन्करंट लिस्टमधल्या एंट्री 5मध्ये मिळतात. कॉन्करंट लिस्टमध्ये एंट्री 5मध्ये मिळतात. मग ते विषय कोणकोणते आहेत? ते विषय मॅरेज, आता इथे मी शब्द इंग्रजी वापरतो, marriage, divorce, care of minors, adoption, wills, intestate succession, joint family, partition and all other aspects governed by personal law. Governed by personal law, वैयक्तिक कायदा. मी सिव्हिल साईडला प्रॅक्टिस करतो म्हणून युनिफॉर्म सिव्हिल कोड अशी काही गल्लत करू नका. सिव्हिलची प्रॅक्टिस हा व्याप फार मोठा आहे, व्याप फार मोठा आहे. ते इंडियन कॉन्ट्रॅक्ट ॲक्ट या देशातलं पहिलं लॉ कमिशन 1833मध्ये आलं, दुसरं लॉ कमिशन 1852मध्ये आलं. Indian Penal Code, Criminal Procedure Code, Indian Contract Act, Evidence Act हे सगळे कॉमन युनिफॉर्म लॉ सिस्टीममधले आहेत. तर त्याची आणि युनिफॉर्म सिव्हिल कोडची गल्लत होऊ नये म्हणून आता मी युनिफॉर्म सिव्हिल कोड म्हणजे काय अभिप्रेत आहे हे आता एंट्री 5 जी मी वाचून दाखवली की marriage, divorce, adoptions, wills, intestate succession, testamentary succession, joint family, partition and every subject where personal law governs. Personal law, personal law म्हणजे आपला देश हा वैविध्याने नटलेला आहे हे आपण अनेक वेळा ऐकतो. युनिटी इन डायव्हर्सिटी, डायव्हर्सिटी हे आपल्याला बालपणापासून शिकवलं गेलं आहे. आपल्याला सगळ्यांना सांभाळून जायला पाहिजे हे आपल्याला बालपणापासून शिकवलं गेलं आहे. आणि ते सांभाळता सांभाळता आज 70 वर्ष झाली, सुप्रीम कोर्टची 15 जजमेंट झाली ज्यामध्ये युनिफॉर्म सिव्हिल कोड अजून का येत नाही आहे अशा प्रकारची अँझायटी व्यक्त केली आहे. शहाबानूसारखी केस 1985 साली झाली तेव्हा सुप्रीम कोर्टने युनिफॉर्म सिव्हिल कोडबद्दल खंत व्यक्त केली. अशी 15 जजमेंट झाली. पण तरीसुद्धा सर्व देशाला बरोबर घेऊन जायचं असा मानस असल्यामुळे कायदे मंडळांना युनिफॉर्म सिव्हिल कोड आणण्यासाठी परिस्थिती आता योग्य आहे का नाही हे चिंतन करणं हे अभिप्रेत आहे. कुठल्याही पेपरची पहिल्या पानावरची ठळक बातमी आहे की उत्तराखंडनी युनिफॉर्म सिव्हिल कोड उद्या किंवा परवा त्यांच्या स्टेट लेजिस्लेचरमध्ये चर्चेला आणण्याचं ठरवलेलं आहे. आणि सर्व जगात ती परंपरा आहे, भारत देशाची काही मोनोपोली नाही आहे की कुठलं सिक्रेट हे सिक्रेट राहत नाही. त्या प्रकारे युनिफॉर्म सिव्हिल कोडचे काही कंटेंट जे आहेत उत्तराखंडचे ते आज लीक सुद्धा झालेले आहेत. म्हणजे सकाळी उठल्या उठल्या जसा टाइम्स ऑफ इंडिया उघडला, final draft of Uttarakhand UCC calls for polygamy ban exempt ST. आणि त्या ड्राफ्टमध्ये काय आहे हे ज्यांनी ज्यांनी इन्फॉर्मेशन लीक केली असेल त्यांच्या साहाय्याने उत्साही जर्नलिस्टने ते छापलेलं आहे. ही ऑफिशियल बातमी नाही आहे, ते काही कंटेंट ऑफिशियल नाही आहे, पण this is now public.